शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहे मतलब अचलपुरातली. अरे बापरे, अचलपूर लय मोठं प्रसिद्ध गाव आहे ना. अरे लाईन कापली ना आजची राजो, एवढा मोठा I T I जी पुरी पुरी लाईन कापल्याच्या ना प्रहारच्या वतीनं आज या ठिकाणी की नाही त्याले निवेदन देणं सध्या चालू आहे. त्याच्या हातात मला मेणबत्त्या दिसून राहिल्या. काय राजो, विद्युत विद्युत जे मंडळ आहे याचं शोभलं काय? शासकीय संस्था असणाऱ्या शासकीय संस्थेने एका ठिकाणचं जर कनेक्शन जर कट केलं असेल तर सांगा या ठिकाणच्या विद्यार्थ्याचं टेक्निकल शिक्षण कशा पद्धतीनं होत असेल. एक लाख वीस हजार रुपये किरकोळ बिल होतं म्हटलं, तर हे बिल कापल्याच्यानं सध्या या ठिकाणी हा तितंबा तुम्ही सारे सारे लोक पाहून राहिले.
जेवढी एक तर एम एस सी बीनं ते कापायलाच नव्हतं पाहिजे, पण जेवढी जबाबदारी त्याची आहे तेवढी तुमची आहे. तुमचा क्लार्कही दोन तीन दिवसापासून जर ट्रेझरीमधून त्याला पैसे भेटले नाही तर तुमचा क्लार्क सुट्टीवर गेला. एम एस सी बी हा तुम्ही पर्यायी व्यवस्था करायला पाहिजे होती ना त्याची. त्याच्यामुळे हे जर टेक्निकल वाले जर पोरं खाली बसून राहिले हे चुकीचं आहे. आणि ते कारवाईसाठी आता वरते तुम्ही पाठवा, आम्ही पाठवणार आहोत. म्हणून आम्ही प्रहारतर्फे आज वीस हजार रुपये जमा करून उद्या एम एस सी बीला भरणार आहोत. कारण शासन आणि प्रशासन एवढं काही आम्हाला गंभीर या शिक्षणाबद्दल काही दिसून राहिलं नाही.
शासनाजवळ पैसे नाही आहे म्हणते.
शासनाजवळ पैसे दिसून नाही राहिले आणि प्रशासनाला असं काही वाटून नाही राहिलं का बा पोरं शिकलेच पाहिजे, फक्त शाळा उघडून हे करणं.
हा, त्यासाठी वर्गणी करावंच लागेल.
तुम्ही जर या ठिकाणी जर पाहत असाल तर बा झोई पसरवली ना प्रहारच्या कार्यकर्त्यानं, त्यात चालू आहे ना आता पैसे जमा करणं, शंभर शंभर दोनशे दोनशे रुपये करून आता या ठिकाणी पैसे पैसे टाकणं चालू आहे. हे राजीव एक <clears throat> नवीनच नवीनच बातमी ऐकायला भेटणार ना अचलपुरात. या अचलपुरातला शासकीय औद्योगिक प्रशिक्षण, याला I T I म्हणतात आपल्या खेड्यापाड्याच्या भाषेत, त्या ठिकाणचं हे म्हटलं मॅटर आहे भाऊ. काय बातमी, कोणती बातमी करायला भेटेल आणि कोणती बातमी पाहायला भेटेल त्याचं हे चित्र आहे. सध्या I T आत मी अचलपुरात हे मेणबत्त्या घेऊन कोणाला काही श्रद्धांजली देऊन देत राहिले म्हटलं. हे सारे प्रहार विद्यार्थी सेनेचे कार्यकर्ते आहेत. तुम्ही साऱ्या सारे या ठिकाणी मेणबत्त्या घेऊन उभ्या. माझ्यासोबत प्रहार जनशक्ती पार्टीचे महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष बल्लूभाऊ जंजाळ. बल्लूभाऊ, अचलपूरच्या I T आत अंधेरी रात में दिया सबके हाथ में, काय मॅटर आहे?
हे दिवसा ढवळ्या चोरी केल्यासारखं प्रकरण आहे, दिवसा डाके टाकल्यासारखं प्रकरण आहे. एकीकडं आपण ज्या पद्धतीनं या देशाचं या राज्याचं राजकारण समोर चाललं जाती धर्माच्या भरोश्यावर, आणि दुसरीकडं या नागरिकांच्या मूलभूत सुविधाकडे प्रशासनाचं आणि शासनाचं दुर्लक्ष आहे. आणि हा दुर्लक्षपणा दूर करण्यासाठी, याची झोप उडवासाठी प्रहार नेहमीच दक्ष असतं. आणि जेव्हा आम्हाला ही गोष्ट माहीत पडली, आम्ही प्रहारचे सर्व कार्यकर्ते इथं आज जमा झालो आहे. आणि म्हणून आम्ही मेणबत्त्या लावून आणि भगवी जोडी करून आम्ही उद्या वीस हजार रुपये प्रहारतर्फे एम एस सी बीला या I T आयची लाईन सुरू करण्यासाठी भरणार आहे. आणि यापुढे जर अशा पद्धतीचा प्रकार झाला तर प्रहार आपल्या स्टाईलनं घेईन. पण मला या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे, इथं जे प्राचार्य दोन तीन दिवसापासून लाईन येण्याची जी वाट पाहत आहे, खरं तर इथल्या लिपिकानं जे ट्रेझरीमध्ये डिमांड पाठवली होती तिथे त्रुटी होती, ते त्रुटी पूर्ण करणं आवश्यक होतं. त्यामुळं जेवढा जबाबदार एम एस सी बी आहे तेवढाच I T आयचे हे सर्व पदाधिकारी सुद्धा आहे. म्हणून आम्ही शासनाला सुद्धा विनंती करणार आहे की I T आयच्या पदाधिकाऱ्यावर आणि एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई करण्यात यावी, कारण अतिशय दुर्गम भागातून, ग्रामीण भागातून इथं टेक्निकल शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थी येत असताना, आणि एक महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगितली पाहिजे, हा शासनाचा जरी I T I असला तरी प्रायव्हेट सारखा इथं एक कोटा आहे जिथं डोनेशन भरून काही विद्यार्थ्यांचे ऍडमिशन केल्या जाते. कमीत कमी मग त्या कोट्यातून तरी हा खर्च त्यांच्यासाठी भागवायला पाहिजे. आणि यांनी कुठलेच प्रयत्न करता या पद्धतीनं या ज्या गोष्टी आमच्या निदर्शनात आल्या आहे त्या निषेधार्थ आहे. उद्या आम्ही एम एस सी बी ला जाऊन यांच्यासाठी मदत मागू आणि यांच्यावर कडक कारवाईची आम्ही मागणी करणार आहे.
नाही भाऊ, गोष्ट तुमची खरी आहे, पण मी आता सारे इकडे फिरतो, तुम्हाला माहिती आहे आपलं कामाचं उकीर काढणं. अरे निरा रस्त्याने आकोळेच आकोळे आहेत, ते आकोळे सोडून या I T I सारख्या शासकीय संस्थेवर या एम एस सी बी न असा चितंबा करणं म्हणजे राजो बेकारच गोट आहे ना हे तर.
एम एस सी बी तर एवढा आहे, जो दंडा घेऊन उभा आहे त्याच्या घराजवळही जात नाही, आणि ज्याची परिस्थिती नाही, ज्याचा एखाद्या महिन्याचं बिल थकीत आहे त्याची बिल विद्युत कापल्याशिवाय राहत नाही. आणि कायद्याचं राज्य खऱ्या अर्थानं राहिलं नाहीये. मला हेच सांगायचं आहे का एवढी महत्वाची संस्था असताना सुशिक्षित लोक त्या एम एस सी बीत काम आहे, तेही लोक टेक्निकल आहे आणि इथंही टेक्निकल शिक्षण एज्युकेशन इथं घेत असताना एवढ्या निर्दयीपणे वागून तुम्ही विद्युत पुरवठा खंडित करता, हे अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे, शर्मेची गोष्ट आहे.
एज्युकेशन.
आणि म्हणून त्यांना विनंती आहे, जे बिल आहे ते भरल्या जाईल, पण त्यांनी लगेच इथला विद्युत पुरवठा पूर्ववत करून द्यावा, विद्यार्थ्याची सोय करून द्यावी. जर आम्हाला एक दोन दिवसात हे पूर्ववत दिसलं नाही तर प्रहार आपल्या स्टाईलनं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
लाईट चालू.